नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलेली मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये काय आहे टोमॅटोची परिस्थिती? गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं टोमॅटो बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार होत आहे. याचं सर्वात प्रमुख कारण जे आहे अतिवृष्टी. अतिवृष्टीनंतर टोमॅटोचं नुकसान झालं आहे. पहिल्या सीझनचे टोमॅटो आता संपण्यास सुरुवात झाली आहे. जी लागवड होती मे जून, आता ही संपलेली आहे. मोठ्या प्रमाणात पुढची लागवड आता जी काही ऑगस्ट असेल, जुलै एंडिंगची लागवड आता इथे टोमॅटो बाजारभाव चालू होणार आहे. आता अशा परिस्थितीमध्ये टोमॅटोला बाजारभाव मिळणार का? कारण का आता जर आपण बघितलं तर पुढे सण चालू झालेला आहे, हॉटेल लाईनिंग चालू होणार आहे, टुरिझम बिझनेस वाढणार आहे. दिवाळीनंतर मोठ्या प्रमाणात टोमॅटोला मागणी वाढत असते. मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात किती टोमॅटोला बाजारभाव मिळणार हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. सध्याचा दर जो आहे वीस ते चाळीस रुपयाच्या घरात कमी जास्त बाजारभाव जसे ट्रान्सपोर्ट असेल त्याच्यानुसार बदलत आहे. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा टोमॅटोला चांगली मागणी आपल्याला येत्या काही दिवसामध्ये असल्याचं पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. पनवेल असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. आजचा टोमॅटो बाजारभाव. पहिलं मार्केट नागपूर मार्केट आठशे पन्नास क्विंटल एवढी आवक आले, बाराशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी बारा ते चोवीस रुपयापर्यंतचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचे मार्केट कोल्हापूर चारशे तेरा क्विंटल आवक आले, एक हजार ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दहा ते अठरा रुपयाचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आपल्याला दिसतो आहे. पुढील मार्केट अमरावती दोनशे वीस क्विंटल आवक आले, दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर वीस ते तीस रुपयापर्यंत पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे पनवेल मार्केट आठशे पंचावन्न क्विंटल आवक आली, तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा सर्वाधिक महाराष्ट्रातील टॉप मार्केट रेट पनवेल या ठिकाणी तीस ते चाळीस रुपये आहे. पुढील मार्केट आहे पुणे सातशे एक्क्याऐंशी क्विंटल आवक आले, एक हजार ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये सरासरी दर दहा रुपये ते चोवीस रुपयापर्यंत बाजारभाव पुणे शहरामध्ये आहे. सोलापूर मार्केट पाचशे पंच्याऐंशी क्विंटल आवक आले, दोनशे रुपये ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर दोन रुपये ते चोवीस रुपयापर्यंत आपल्याला आजचा लेटेस्ट मार्केट रेट पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे कोल्हापूर पंधराशे रुपये, अहिल्यानगर दोन हजार रुपये, छत्रपती संभाजीनगर पंचवीसशे ते तीन हजार, कळमेश्वर अडीच हजार, अमरावती अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, अकलूज अठराशे ते दोन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव लेटेस्ट टोमॅटो मार्केट आजचा बाजारभाव आहे. तसेच महत्त्वाचे मार्केट अमरावती झाल्यानंतर पुणे पिंपरी चौदाशे रुपये, नागपूर बावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, पनवेल अडीच हजार ते तीन हजार, तसेच चांगल्या टॉप क्वालिटी तीन हजार ते चार हजार रुपयेपर्यंत बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.